सुंदर अशा रचना या ठिकाणी आपण सर्वांनी सादर केलेल्या आहेत. त्यात नाईक भगिनी असतील, आमचे सूर्यवंशी असतील, नार्वेकरजी असतील. या ठिकाणी म्हात्रे मॅडमनी आता सांगितलं, हापुसकर मॅडम, तशी आता बरीचशी मेमरी माझी अनेक संचलनं केल्यामुळे सातत्याने असते. काव्य कविता म्हटलं की माझ्या दृष्टीने त्या पिढीचं गाणं आणि गीतही येतं, गाणंही येतं आणि मग मुक्तछंदही येतो. तर गीत कसं असावं या संदर्भातल्या चार ओळी सुरुवातीला मी सांगतो. मी एक 5 ते 7 मिनटं घेईन, कारण व्याख्यान हा माझा पेशा नसला तरी माझ्या आवडीचा छंद आहे. क्षितिज जसे दिसते तशी म्हणावी गाणी, क्षितिज जसे दिसते तशी म्हणावी गाणी, देहावरची त्वचा आंधळी छिलवून घ्यावी कोणी. गाय जशी हंबरते वासराला बघून, गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरून यावे. आता या चार ओळीवर मी तासभर बोलू शकतो, तासभर, पण ते MAच्या विद्यार्थ्यांना पण समजेल की नाही याची मला निश्चितपणे मला जशा चार ओळी भावल्या दुसऱ्याला दुसऱ्या पद्धतीने भावू शकतात. आणि मग जो ओढा आहे, कल आहे आमच्या पिढीतल्या कवींचा, मी अगदी चैत्यभूमीवर सुद्धा जातो 14 एप्रिलला, मग संभाजी भगत असतात, उठावकार असतात, आमचे सर्वच मंडळी येतात आणि मग ह्या जथ्यासमोर त्या जथ्यासमोर असे आम्ही फिरत असतो. पण मूळ जो आपला पिंड आहे तो आपण विसरता कामा नये. तो संतांच्या रचनेतून आला आहे, भारुडातून आलेला आहे, ओवीतून आलेला आहे आणि त्याबद्दलच्या चार ओळी फक्त मी या ठिकाणी सांगेन. सरल दळणवी अडली गळ्यात, दळण तर सरत आलं आहे, पहाटेची वेळ आहे. सरल दळणवी अडली गळ्यात, उभ्या जीवाचा उमाळा कळ सोसून डोळ्यात. आता ह्या चार ओळी मी जेव्हा औरंगाबादला 92 साली म्हटलं तेव्हा इंद्रजित भालेराव होते, फमू शिंदे होते, रामदास फुटाणे होते. ही एक आपली वेगळी परंपरा आहे. मी काही शिकवायला आलेलो नाही, प्रत्येक कवी त्याच्या दृष्टीने श्रेष्ठ असतो, त्याच्या पद्धतीने बघतो, पण खूप वाचलं पाहिजे, खूप बघितलं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये प्रकाश होळकरसारखा माझा मित्र, आता तो फिल्म लाईनमध्ये पण लिहितो. संजीवनी खोजे माझा पत्रव्यवहार होता, गेली बिचारी, का माहिती नाही, पण रेल्वेत आत्महत्या केली. खूप सुंदर सुंदर कविता सहज पद्धतीने लिहिलेली ही मंडळी. ग्रामीण भागामध्ये परभणीला जेव्हा साहित्य संमेलनात नारायण सुर्वेंची अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि निमंत्रित कवी म्हणून अखिल भारतीयला मी गेलो, माझ्या आयुष्यातला थरारक अनुभव.
त्या संमेलनाचं उद्घाटन नारायण सुर्वेंनी सगळ्यांच्या उपस्थितीत भाकरी कापून केलं होतं. केक नाही, भाकरी कापून. आणि ज्या वेळेला कवी संमेलन सुरू झालं, 8 ते 10 हजाराचा जमाव परभणीमध्ये समोर उपस्थित होता. 8 ते 10 हजार. आणि महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी समोर बसलेले होते. आणि कुठलाही आमच्यासारखा नवोदित जरी कवी त्यावेळेला आला आणि बोलून गेला की मी कविता म्हटली, बाजूला जाऊन बसलो स्टेजवर आणि अशी रांग लागली होती सह्या घेण्यासाठी. माझ्या आयुष्यातला तो अनेक पुरस्कार मिळाले, राज्य पुरस्कार मिळाले, मराठी साहित्य संमेलनात अखिल भारतीय गेलो, कामगार, पण हे अनुभव वेगळे आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात जर गेलात खूप ताकदीने, शहरात लिहिलं जात नाही का, लिहिलं जातं, पण स्वांत सुखाय राहण्यापेक्षा आपण देणं लागतो. आपण जे लिहितो ते समाजाचं देणं लागतो. त्यामुळे समोरच्याला ती कशी भावेल, कशी रुचेल. आणि कवितेतून ज्ञान तर मिळालंच पाहिजे, पण निखळ मनोरंजनसुद्धा आवश्यक आहे. जसं नाना नानी पार्कने केलं, त्यात संदेशसुद्धा आहे. ह्या गोष्टींची फार आवश्यकता आहे. आणि म्हणून सामाजिक अर्थाने आपण जर जायला गेलो तर माझी एकच कविता या ठिकाणी आज सादर करेन. त्याच्या अगोदर मी जिथून आलो त्याबद्दलच्या 5-6 ओळी मी सांगतो. मी शासकीय मध्यवर्ती मुद्रणालयामधून आलेलो आहे. त्या ठिकाणी 22 वर्ष मी सरचिटणीस म्हणून काम केलं. आमच्याकडे दरवर्षी बोटाला शाई लावून, रांगा लावून कामगार संघटनेच्या निवडणुका होतात. तिथे 22 वर्ष अनअपोज सरचिटणीस म्हणून काम करायची संधी मला मिळाली. 1930 साली परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी येऊन आमच्या संघटनेच्या जनरल बॉडीमध्ये मार्गदर्शन केल्याचा उल्लेख आहे. 94 वर्ष झालेली आहेत संघटनेला. अनेक उपक्रम राबवतो, अनेक पारितोषिकं प्रिंटिंगची मिळवलेली आहेत. चर्नी रोडला चौपाटीच्या समोरच आहे. असतेच प्रत्येकाला प्रौढी आपल्या धर्माची, संस्कृतीची, शाळेची, रूढी परंपरांची, वेशीची, धर्माची आणि जातीची. असतेच हरेकाला प्रौढी आपल्या गाव पांढरीची, आपल्या कुळाची, शिलाची, वंशाची. मी मिरवतो शेखी प्रेस कामगार असल्याची, प्रेस कामगार असल्याची. ही जी शेखी आम्ही मिरवतो ती सहज मिरवत नाही, कारण त्याला शतकी पार असा तो इतिहास आहे. आता सामाजिक आशयाची एकच कविता या ठिकाणी म्हणून मी या आपल्या काव्य संमेलनाचा समारोप तुम्ही करालच, पण काव्याच्या अर्थाने या ठिकाणी. उघड्यावर अत्याचार होतात, दारे खिडक्या बंद होतात. उघड्यावर अत्याचार होतात, दारे खिडक्या बंद होतात. लोकांनी चालवलेल्या लोकांच्या राज्यात लोकांसाठीच सारे मुके होतात.
उघड्यावर अत्याचार होतात, दारे खिडक्या बंद होतात, लोकांनी चालवलेल्या लोकांच्या राज्यात लोकांसाठीच सारे मुके होतात. मी जरा डोकावून बघतो, मी म्हणजे सामान्य माणूस, मी जरा डोकावून बघतो, सणसणत दगड येतात, बघता बघता रक्ताळताना अवयव सारे बधीर होतात, अवयव सारे बधीर होतात. पांढऱ्या सदऱ्यातील मुके प्राणी, मध्यम वर्ग, पांढऱ्या सदऱ्यातील मुके प्राणी हळूच तोंड उघडू बघतात. जमलेच कधी तर वृत्तपत्रातून, जमलेच कधी तर वृत्तपत्रातून आपला निषेधही व्यक्त करतात. आपला निषेध, याच्या पलीकडे काही करू शकत नाही, आपला निषेधही व्यक्त करतात. मळलेल्या पायवाटा जिवंत प्रेतांना सामावून घेतात. पायवाटावरून माणसं चाललेली आहेत, पण ती जिवंत प्रेत आहे. समाज कसा आहे? मळलेल्या पायवाटा जिवंत प्रेतांना सामावून घेतात आणि सांध्यवेळी भरल्या पोटी मंदिर मशिदीतून कोणी उपदेश करतात. तू इसको मारो हम उसको मारताय. मंदिर मशिदीतून कोणी उपदेश करतात. सगळेच अत्याचार चव्हाट्यावर येत नसतात, सगळेच बलात्कारही चव्हाट्यावर येत नसतात, पण ज्यांच्या साक्षीने ते घडून येतात त्यांचीच नावे आहेत धर्म, संस्कृती आणि समाज, धर्म, संस्कृती आणि समाज, धर्म, संस्कृती आणि समाज. धन्यवाद.